नमस्कार. आज आपण भारतीय समाजाच्या एका महत्त्वाच्या पैलूवर बोलणार आहोत, विविधता. आपल्यासमोर काही माहिती आहे, स्रोत आहेत.
हो.
यात भाषा, धर्म, संस्कृती, चालीरीती यांचं वैविध्य आहे. मग एकत्र राहण्याचं महत्त्व, धर्मनिरपेक्षता आणि समाजाचा आपल्यावर होणारा परिणाम यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. म्हणजे समाजाची जी गुंफण आहे ना, ती समजून घेणं महत्वाचं आहे.
हम्म.
आणि ही जी माहिती आपल्याकडे आहे ती सांगते की ही विविधता म्हणजे फक्त एक वैशिष्ट्य नाहीये.
अच्छा.
हो, ती एक शक्ती कशी बनते आणि धर्मनिरपेक्षतेसारखी तत्व तिला कशी टिकून ठेवतात हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल.
बरोबर. चला मग सुरुवात करूया याच विविधतेपासून. काय दिसते आपल्याला स्रोतांमध्ये?
बरं.
म्हणजे भाषा बघितल्या तर मराठी, कन्नड, तेलुगू, बंगाली, हिंदी, गुजराती, उर्दू कितीतरी आहेत.
अगदी. आणि मग धर्म, संस्कृती, सण साजरे करायच्या पद्धती.
हो ना, पूजा उपासनेच्या किती वेगवेगळ्या चालीरीती आहेत. प्रत्येक प्रदेशाचा आपला वेगळा इतिहास.
खरंय. माहितीये का, काही ठिकाणी तर सण साजरे करताना शेजारच्या संस्कृतींचा इतका प्रभाव दिसतो.
की मूळ ओळखणं पण कठीण होतं.
बरोबर, हेच तर आहे आपलं सांस्कृतिक वैभव.
हम्म.
आणि इथेच सहअस्तित्व हा शब्द खूप महत्वाचा ठरतो.
सहअस्तित्व म्हणजे नक्की काय?
म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही, तर एकमेकांच्या पद्धतींमधून काही घेणं, काही देणं. यातून काय होतं की सामंजस्य वाढतं.
अच्छा.
आपण नकळतपणे एकमेकांच्या जीवन पद्धतींचा आदर करायला लागतो, काही गोष्टी स्वीकारतो सुद्धा.
हम्म. यामुळे समाजात एकोपा वाढतो असं म्हणता येईल.
अगदी. एक प्रकारची सामाजिक एकजूट तयार होते. आणि ही एकजूट जेव्हा नैसर्गिक किंवा सामाजिक संकटं येतात ना, बरोबर, तेव्हा समाज म्हणून एकत्र उभं राहायला ताकद मिळते.
तेव्हा कामाला येते.
म्हणूनच म्हटलंय की विविधता ही एक शक्ती आहे.
हं, हे पटलं. पण इतके वेगवेगळे धर्म, संस्कृती एकत्र नांदायचे असतील तर काहीतरी समान पाया हवा नाही का?
नक्कीच. आणि इथेच धर्मनिरपेक्षतेचा मुद्दा येतो.
हो, संविधानाने हे तत्व स्वीकारलंय. कशासाठी? काय सांगतात स्रोत?
स्रोत स्पष्टच सांगतात की भारतात इतके धर्म आहेत तर त्यांच्यात सलोखा राहावा आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येकाला आपापल्या श्रद्धेनुसार उपासना करण्याचं स्वातंत्र्य मिळावं.
हं.
यासाठी धर्मनिरपेक्षता स्वीकारली आणि याची काही वैशिष्ट्ये पण सांगितली आहेत.
जसं की?
पहिला म्हणजे राज्याचा म्हणजे सरकारचा स्वतःचा असा कोणीतरी एक धर्म नाहीये.
ओके.
दुसरं, प्रत्येकाला आपला धर्म निवडायचा आणि तो पाळायचा अधिकार आहे. तिसरं म्हणजे धर्माच्या आधारावर कुणातही भेदभाव करता येणार नाही.
म्हणजे शिक्षण, नोकरी यात सगळ्यांना समान संधी?
अगदी. शिक्षण, सरकारी नोकरी वगैरेमध्ये धर्मावरून भेदभाव नाही.
आणि अल्पसंख्याकांबद्दल काही विशेष तरतूद?
हो, आहे ना. धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक जे आहेत त्यांच्या संरक्षणासाठी विशेष तरतुदी आहेत. त्यांना त्यांची भाषा, त्यांची संस्कृती जपण्याचा पूर्ण अधिकार आहे.
अच्छा.
आणि याच तत्वांमुळे, म्हणजे अर्थात आव्हानं आहेतच, पण तरीही भारतातलं धार्मिक सामंजस्य बरंच टिकून आहे.
हे झालं तत्वांबद्दल, पण आपण समाजात राहून म्हणजे रोजच्या जगण्यात काय शिकतो? सहकार्य हा शब्द खूप महत्वाचा वाटतोय.
बरोबर, सहकार्य. काय आहे की समाजात आपण एकटे नसतो.
नाहीच.
मग एकमेकांच्या अडचणी, प्रश्न सोडवण्यासाठी मदत करणं, देवाणघेवाण करणं हेच सहकार्य.
आणि याशिवाय समाजाचं काम चालणार नाही असं म्हटलंय?
चालणारच नाही. विकास थांबेल. आपलं रोजचं जगणं पण एकमेकांवर अवलंबून असतं ना. सहकार्यामुळे ते सोपं होतं.
पण मग नेहमीच सहकार्य असतं का? म्हणजे मतभेद, वाद, संघर्ष हे पण होतातच की.
होतातच, आणि हे स्वाभाविक आहे. जिथे माणसं तिथे मतं वेगळी असणारच.
हां.
कधी विचारांते फरकांमुळे तर कधी पूर्वग्रह किंवा गैरसमजांमुळे हे संघर्ष होतात.
मग यातून मार्ग कसा निघतो?
इथेच समाज आपल्याला शिकवतो तडजोड करायला, समेट घडून आणायला.
अच्छा, म्हणजे भांडण सोडवायला शिकवतो?
हो, एकमेकांना समजून घेतलं, थोडी सहनशीलता दाखवली की संघर्ष मिटवता येतात. एका ठिकाणी तर म्हटलंय की ही एक प्रकारे सहिष्णू वृत्तीची कार्यशाळा आहे.
वा, म्हणजे यातून आपण नवीन गोष्टी शिकतो.
नक्कीच, आपली सहिष्णुता वाढते आणि समाजाचं स्वास्थ्य म्हणजे एकंदरीत वातावरण चांगलं राहतं.
आणि हो, आपण एकाच वेळी किती वेगवेगळ्या भूमिका जगत असतो ना?
बरोबर.
विद्यार्थी, मुलगा किंवा मुलगी, मित्र, खेळाडू, कितीतरी.
आणि या भूमिका बदलत राहतात, त्या आपल्याला इतरांशी जोडून ठेवतात.
खरंय. आता हे सगळं व्यवस्थित चालायचं असेल तर काही नियम पण लागतात.
लागतातच. समाजाचे व्यवहार सुरळीत चालण्यासाठी नियम आवश्यक आहेत.
पूर्वी हे काम रूढी परंपरा करायचं असं दिसतंय.
हो, पण आताच्या आधुनिक समाजात कायद्यांची भूमिका खूप मोठी आहे.
म्हणजे फक्त कायदेच नियमन करतात?
नाही, तसं नाही. कायदे तर आहेतच, पण आजही रूढी परंपरा, संकेत, स्थानिक पातळीवरचे नियम.
आणि स्थानिक शासन संस्था म्हणजे पंचायत, नगरपालिका वगैरे.
अगदी. या सगळ्या गोष्टी मिळून समाजाचं नियमन करतात. कायदा महत्वाचा आहे, पण तो एकटा नाही.
बरं, तर आजच्या या चर्चेतून आपण काय पाहिलं? भारताची विविधता ही वरवरची नाही, ती खरंच एक ताकद आहे.
हो, जी सहअस्तित्व आणि सामंजस्यावर आधारलेली आहे.
आणि धर्मनिरपेक्षतेसारखी तत्व या विविधतेला जपण्यासाठी मदत करतात.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहकार्य, सहिष्णुता, तडजोड ही नुसती चांगली मूल्य नाहीत, तर समाजात नीट जगायला शिकवणारी कौशल्य आहेत.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा.
हम्म.
आपण हे तर पाहिलं की समाजात सहकार्य आणि सहिष्णुता शिकायला मिळतात, पण आपल्या रोजच्या जगण्यात, म्हणजे जिथे मतभेद होतातच किंवा जिथे आपल्याला वेगवेगळ्या भूमिकांमधून वावरावं लागतं, तिथे ही कौशल्य आपण अजून जाणीवपूर्वक कशी वापरू शकतो किंवा ती अजून कशी वाढवू शकतो, यावर विचार करायला हवा.
तिथे.